नमस्कार महाराज. पण इथे अशा बेड पडल्यावर आता वीस बावीस दिवसात रोप येईल किंवा महिनाभरात रोप येईल, तर प्रॉब्लेम असा होतो, हा गवत उगतंय बघा हे, आणि हे गवत उगतंय तर हे गवताला करायचं काय? वखरायला वगैरे गेलं तर बेड मोडून जातील, बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर अशा स्थितीमध्ये काय करायचं, कुठलं तणनाशक चालेल का? आम्ही बरंच तो दुसरा व्हिडिओ बनवायचा होता, ते फायटिंगचे रिपोर्ट बघायचे होते, तर त्यांनी हे पुढचं प्रयोजन होतं, तर त्यांनाही सांगितलं मी आणि त्यांनाही विचारलं हा प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना येतो का, तर ते म्हटले हो, तर आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तर अशा ठिकाणी महाराज ग्लुकोसिमेट अमोनियम, जे की जी एस पी कंपनीचं ग्रॅनेट येतं, यू पी एलचं स्विप पॉवर येतं, सिजेंटाचं क्लेवांगो येतं, बी एस एफचं बास्ता येतं, हे एकशे तीस एम एलने तुम्ही बिंदास मारून द्या आणि दुसऱ्या दिवशीही तुमची केळीची रोपण केली रोपांची तरी काही प्रॉब्लेम होत नाही, त्याचा कुठलाही गॅस होत नाही, कुठलाही खराबी होत नाही. त्याला फक्त जे आहे हरितद्रव्य मारणं समजतं. त्याच्यानंतर इथे पडल्यानंतर ते जमिनीवर पूर्णपणे निकामी, न्यूट्रल, म्हणजे काहीच कामाचं राहत नाही. त्याच्यामुळे त्याला काही असा साईड इफेक्ट आहेत का किंवा काही आहेत का, तर बिलकुल नाही. तर याच्याने तुमचा फायदा असा होईल की एवढं काढायला आता त्यांना मजूर लावणं किंवा मग काही ते वखरटी वगैरे जर करतील तर ते करणं खूप अवघड जातं. मजूर ह्या दिवसात देव भेटून जाईल,
पण मजूर भेटत नाही.
<laughs> असा विषय आहे मला, तर तुम्ही करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.